नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्व खूप छान असाल. मी दाखवणार आहे माझ्या आजी आजोबांचं घर, म्हणजेच माझ्या मम्मीच्या मम्मीचं घर. तर बघा, इथे आंब्याची झाडं आहेत आणि बघा इथे गुरांना खाण्यासाठी इथे मका आणून ठेवलेली आहे. आणि हे जांभळीचं झाड आहे. पावसाळ्याच्यामुळे, पाऊस नसल्यामुळे खूप सुकून गेलं आहे, पण जेव्हा पाऊस पडेल तेव्हा पालवी फुटेल याला. बघा, हा आहे गेट आणि इकडे ही पारडी आहे आणि हे पण आहेत, पारडी आहेत, गाय आहेत, म्हैस पण आहे आमच्याकडे, म्हणजेच माझ्या आजी आजोबांकडे. आणि बघा, ही पारडी खूप काळी आहे आणि खूप गोड आहे. आणि हे बघा, कुटी मशीन आहे ही. आणि गाव म्हटल्यावरती थोडाफार राडा आलाच, पाणी पण भरून ठेवावं लागतं, त्यामुळे खपल्या वगैरे आहेत. आणि ह्या बघा आहेत कारोडी, ह्या दोन आहेत, दोघीही सोबतच असतात कायम. आणि पाण्याची बेलर आहेत दोन, ते पाणी आम्हाला पुरत पण नाही. हे बघा, नारळाची झाडं आहेत. बघा गुरं, ही तुळस आहे, हे हाताने बनवलेलं आहे. हा बघा, हा ओटा आहे. ओट्याच्या समोरच आहे हा हॉल. हॉल खूपच मोठा आहे. आणि हा इंटरला शिवाजी महाराजांचा फोटो आहे. खिडकी आहे, खिडक्या त्याच्यात पण आहे. आणि हे बघा, हा बेड आहे. आता आजीला झुलायला लागणार तो बेड आहे. आणि ही इकडून समोर. आणि हा बेडरूम, पण आम्हाला जास्त तर ते देवघरच बोलतो, कारण की देव असतात कायमच. आणि हा रोई आहे. इथून बघा किती छान येतो बाहेरचा बघा फ्लॉवर वगैरे. आणि ही लिंबोणी आहे. लिंबोणीला खूप मोठी मोठी लिंब असतात आणि मागची मग लिंबोणी खूप उंची असे आंब्याचा आणि सीताफळाचं झाड मिक्स झालं आहे. आणि हा आहे, हे शोपीस आहे बघा. या राधाकृष्णाची मूर्ती आहे. हा मोर आहे. माझ्या मामाला बक्षीस म्हणून भेटलेला गणपतीच्या टायमाला, ते जेव्हा कॉलनीत राहत होते साखरला तेव्हा. आणि ही पण राधाकृष्णाची मूर्ती, पण ती झाकून गेली आहे कपाट. आणि हे देवघर आहे. बघा, देवघरात पण सगळे देव बसवलेले आहेत.
त्यानंतर हा आहे हा किचन. किचनमध्ये बघा, भांडी आत्ताच घासून पुसून लावून दिले मम्मीने सगळीच. एक्स्ट्राची जी पण भांडी होती ती वरती ठेवून दिली टाक्यांमध्ये. आणि हे असं नावं पण टाकलेत, कारण की असे तेलकट वगैरे हात लावतात ना, लागतात बघताना का काय कोणत्या डब्यात, त्यामुळे डब्यांवर नाव टाकलेत आणि वरती असे डबे टोपं वगैरे ठेवलेत. आणि हे बघा, प्यायचे हांडे आहेत. आणि आता स्वयंपाक चालूच होता, त्यामुळे मी दाखवलं पटकन. आणि हे श्री सद्गुरू बाजीराव दादा उर्फ दादा हे यांचा फोटो आहे. आणि हे इकडे असं थोडंसं जागा उरलेली गोठ्या शेजारीच, तर आम्ही तिथे असं हे लावलेत मिरच्याचे झाडं, कारल्याची झाडं. आणि ही स्वयंपाक खोली आहे. आणि हे बाजूलाच बाथरूम आहे. आम्ही आतमध्ये पण बाथरूम आहे, पण तिथं नाही करत, इकडेच करतो आंघोळ. आणि हे बघा, ही तुळस आहे आणि ही तुळस हाताने बनवलेली आहे बरं का. आणि तेव्हाचं ठाण पण छान होतं आणि तेवढाच व्हिडिओ काढताना पाऊस पडला, त्यामुळे म्हटलं एक क्लिप याची पण होऊन जाऊ दे, त्यामुळे पावसाचा क्लिप दाखवते बघा. जर तुम्हाला माझ्या मामाचं घर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.